नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. मेन मुद्दा असा आहे आजचा जो व्हिडिओ बनवण्याचा, कारण एक परिपत्र आलेलं आहे की पोलीस भरतीचं ग्राउंड सहा जूनपासून सुरू होत आहे. त्यामुळं त्यामुळं मुलं बरेच गडबडून गेलेत. परंतु ते ग्राउंड कशाचं आहे आणि कुठल्या घटकाचं आहे ते पाहण्या अगोदरच तुम्ही गडबडून गेलेला आहात. तर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे ते फक्त सहा जूनपासून फक्त एस आर पी एफचं ग्राउंड सुरू होणार आहे आणि ते जो परिपत्र आलेलं आहे ते सोलापूर म्हणजेच गट नंबर दहा या एस आर पी एफचं आहे. त्यामुळं गडबडून न जाता तुमचं त्यानंतर ग्राउंड, आता सध्याला एस आर पी एफ गट नंबर दहाचं ग्राउंड सुरू झालं आहे, त्यानंतर चालकचं होणार आहे आणि चालक झाल्यानंतर जिल्हा पोलीसचं होणार आहे. त्यामुळे तुम्हाला अजून एक महिना दीड महिना एक्स्ट्रा भेटणार आहे. परंतु जे मुलं एस आर पी एफमध्ये आहेत त्यांचं नक्की सहा जूनपासून ग्राउंड सुरू होणार म्हणजे होणारच आहे. आणि त्यांचं ग्राउंड खूप थोडं आहे, शंभर मीटर गोळा आणि पाच किलोमीटर, त्यामुळं वेळ लागत नाही. आणि चालक आणि जिल्हा पोलीस नंतर होणार आहे. त्यामुळं नवीन भरतीबद्दलची अपडेट जर माहिती पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब I डीला फॉलो करा. जय.